लिंबाच्या खाली माझी माऊली, लिंबाच्या खाली माझी माऊली, जाता येताना मी तिला पाहिली, शांत होती बसली ध्यानात दिसली ग. त्या साईला पाहून हसले मी त्या बाबाला पाहुनी, हसले मी त्या साईला पाहुनी. लिंबाच्या खाली माझी माऊली, लिंबाच्या खाली माझी माऊली, जाता येताना मी तिला पाहिली, शांत होती बसली ध्यानात दिसली ग. त्या साईला पाहून हसले मी त्या बाबाला पाहुनी, हसले मी त्या साईला पाहुनी. सुसाट वारा गोंगावत येई, पशु पक्षांचा गोंगाट लई. सुसाट वारा गोंगावत येई, पशु पक्षांचा गोंगाट लई. नाही ती चळली जराही ढळली, नाही ती चळली जराही ढळली, शांत होती बसली ध्यानात दिसली ग. त्या साईला पाहुनी हसले मी त्या बाबाला पाहुनी, हसले मी त्या साईला पाहुनी. लिंबाच्या खाली माझी माऊली, लिंबाच्या खाली माझी माऊली, जाता येताना मी तिला पाहिली, शांत होती बसली ध्यानात दिसली ग. त्या साईला पाहुनी हसले मी त्या बाबाला पाहुनी, हसले मी त्या साईला पाहुनी. थैथयाट विजांनी केला भारी, पावसाच्या सरी येती अंगावरी. थैथयाट विजांनी केला भारी, पावसाच्या सरी येती अंगावरी. नाही ती चळली जराही ढळली, नाही ती चळली जराही ढळली, शांत होती बसली ध्यानात दिसली ग.
त्या साईला पाहुनी हसले मी त्या बाबाला पाहुनी, हसले मी त्या साईला पाहुनी. लिंबाच्या खाली माझी माऊली, लिंबाच्या खाली माझी माऊली, जाता येताना मी तिला पाहिली, शांत होती बसली ध्यानात दिसली ग. त्या साईला पाहुनी हसले मी त्या बाबाला पाहुनी, हसले मी त्या साईला पाहुनी. सभोवताली पाणीच पाणी, बाळ गोपाळ थकले हलवूनी. सभोवताली पाणीच पाणी, बाळ गोपाळ थकले हलवूनी. नाही ती चळली जराही ढळली, नाही ती चळली जराही ढळली, शांत होती बसली ध्यानात दिसली ग. त्या साईला पाहुनी हसले मी त्या बाबाला पाहुनी, हसले मी त्या साईला पाहुनी, हसले मी त्या बाबाला पाहुनी, हसले मी त्या साईला पाहुनी. लिंबाच्या खाली माझी माऊली, लिंबाच्या खाली माझी माऊली, जाता येताना मी तिला पाहिली, शांत होती बसली ध्यानात दिसली ग. त्या साईला पाहुनी हसले मी त्या बाबाला पाहुनी, हसले मी त्या साईला पाहुनी. धन्यवाद.